श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकसष्टावा सर्ग वाचूया. मी दंडकारण्यातून राक्षसांच्या संचारस्थानातून रामाच्या प्रिय राणीला जनककन्या सीतेला पळवून आणला आहे, परंतु ती मंदगामिनी सीता माझ्या शय्येवर आरूढ होऊ इच्छित नाही. माझ्या दृष्टिकोनातून तिन्ही लोकांमध्ये सीतेसारखी सुंदरी दुसरी कुणी नाही. तिच्या शरीराचा मध्यभाग लहान आहे, श्रोणी पृथुल आहे, मुख शरदकालाच्या चंद्राला लाजविणारं आहे. ती सौम्यरूप स्वभावाची सीता सोन्याच्या बनविलेल्या प्रतिमेसारखी भासते. वाटतं जणू ती मायासुरानं निर्मिलेली एखादी मायाच आहे. तिच्या चरणांचे तळवे लाल रंगाचे आहेत. दोन्ही पाय सुंदर, मुलायम आणि सुडौल आहेत. तिची नखं तांब्यासारखी लाल आहेत. तिचे सीतेचे ते चरण पाहून माझं शरीर तप्त आणि कामविव्हल होतं. ज्यात तुपाची आहुती घातलेली आहे त्या अग्नीच्या ज्वालेसारखी आणि सूर्याच्या प्रभेसारखी तेजस्वी असलेली ती सीता पाहून, तसंच तिच्या धारदार नाकानं आणि विशाल नेत्रांनी सुशोभित झालेलं तिचं निर्मल आणि मनोहर मुख पाहून मला स्वतःवरचा ताबा नाहीसा झाला आहे. कामविकारानं मला स्वतःच्या अधीन करून टाकलं आहे. जो क्रोध आणि हर्ष दोन्ही अवस्थात समान रूपानं राहतो, जो शरीराची कांती फिकट करतो, जो शोक आणि संताप समय देखील कधीही मनापासून दूर होत नाही, त्या कामानं माझं हृदय कलुषित करून टाकलं आहे. विशाल नेत्रांच्या त्या भामिनीनं सीतेनं मला एक वर्ष प्रतीक्षा करण्यास सांगितलं आहे. तेवढाच वेळ ती आपल्या पतीची श्रीरामाची प्रतीक्षा करणार आहे. ती मनोहर नेत्रांच्या सीतेचं ते सुंदर वचन ऐकून ते पूर्ण करण्याची प्रतिज्ञा केली आहे. ज्याप्रमाणे मोठ्या मार्गावर वाटचाल करून घोडा थकून जातो, त्याचप्रमाणे मीही कामपीडेमुळं थकून गेलो आहे. खरं तर मला शत्रूकडून कुठलीही भीती नाही, कारण ते वनवासी वानर किंवा ते दोन्ही दशरथ कुमार श्रीराम आणि लक्ष्मण असंख्य जलचरांनी तसेच मत्स्यांनी भरलेला हा विस्तृत महासागर कसा पार करू शकतील? पण ही गोष्ट एकीकडे पण ही गोष्ट एकीकडे ए आणि एकीकडे एकच वानर येऊन आपल्या प्रदेशात महान संहार करतो ही गोष्ट दुसरीकडे. या दोन्हींचा विचार करता कार्यसिद्धीचे उपाय शोधणं मोठं कठीण आहे. तेव्हा जे तुमच्या बुद्धीला अनुसरून उचित कर्तव्य असेल ते मला सांगा. तुम्ही सर्वजण तुमचे विचार अवश्य मांडा. जरी आपल्याला मनुष्यवर्गापासून भय नसलं तरी तुम्ही विजयाच्या उपायांवर विचार केलाच पाहिजे. जेव्हा देवात आणि असुरात युद्ध झालं होतं तेव्हा त्या युद्धात मी तुमच्या मदतीनंच विजय संपादला होता. आजही तुम्ही माझे तसेच सहाय्यक आहात. ते दोन्ही राजकुमार सीतेचा ठावठिकाणा मिळवून सुग्रीवादी वानरांना मदतीला घेऊन समुद्राच्या त्या तटापर्यंत पोहोचलेले आहेत. आता तुम्ही सर्वजण आपापसात विचार विनिमय करा आणि अशी राजनीती सांगा की ज्यामुळं सीताही परत पाठवावी लागणार नाही आणि ते दोन्ही दशरथ कुमारही मारले जातील. वानरांसह समुद्र पार करून इथपर्यंत येण्याची शक्ती या जगात रामाशिवाय अन्य कुणातही नाही असं मला वाटतं. एकदा त्याचा प्रश्न सुटला की झालं, जेव्हा माझाच विजय होईल असा मला विश्वास वाटतो. कामातूर रावणाची ही पोकळ बडबड ऐकून कुंभकर्णाला राग आला आणि तो म्हणाला, जेव्हा तू रामलक्ष्मणांच्या आश्रमातून स्वतःच मनमाना विचार करून सीतेला इथं बलपूर्वक पळवून आणलंस तेव्हा तुझं चित्त कुठं होतं? त्याच वेळी तू आमच्यासह या विषयावर सुनिश्चित असा विचार करायला हवा होतास. यमुना जेव्हा पृथ्वीवर उतरायला उता उतरायला उद्युक्त झाली तेव्हाच तिनं यमुनोत्री पर्वताकडं कुंड यमुनोत्री पर्वताचं कुंड आपल्या जलानं परिपूर्ण केलं. त्याचप्रमाणे जेव्हा विचार करायची संधी होती त्याचवेळी तू आपलं मन विचारांनी परिपक्व करायला हवं होतंस असं मला वाटतं. राजा, तू जे हे कपटानं लपून छपून परस्त्रीचं हरण के करण्याचं काम केलं आहेस ते तुझ्यासाठी अनुचित आहे. हे पापकर्म करण्याआधीच तू आमच्याशी विधिवत विचार विनिमय करायला हवा होतास. दशानना, जो राजा सारं राज्यकार्य न्यायपूर्वक करतो त्याची बुद्धी निश्चित निश्चयपूर्ण असल्यामुळं त्याला पश्चाताप करीत बसण्याची पाळी येत नाही. जे काम उचित उप जे काम उचित उपाय अवलंबिल्याशिवायच केलं जातं, तसंच जे लोकार्थानं आणि शास्त्रार्थानं विपरीत असतं ते पापकर्म दोषाची जोड अस करणारं असतं.
ज्याप्रमाणे अपवि अपवित्र यज्ञात हो होमून टाकलेलं हविष्य दोषाची जोड करणारं असतं, त्याचप्रमाणे ते पापकर्म असतं. जो आधी करायला पाहिजेत ती कामं नंतर करीत बसतो आणि नंतर करण्यायोग्य कामं आधीच करून टाकतो, तो नीती अनीती जाणीत नाही हे उघड आहे. शत्रू जेव्हा आपल्या प्रतिपक्षाचं बल आपल्यापेक्षा अधिक आहे असं पाहतो तेव्हा त्याची छिद्र हुडकण्याचा प्रयत्न करतो. जर प्रतिपक्ष प्रत्येक कामात चपळ असला तर शत्रू त्याचं छिद्र शोधण्याच्या कामात राहतो. ज्याप्रमाणे पक्षी दुर्लंघ्य असलेला क्रौंच पर्वत लंघून पुढं जाण्यासाठी त्या पर्वताच्या छिद्राचाच आश्रय घेतात, तसंच शत्रुपक्ष करतो. महाराज, तू भावी परिणामांचा विचार केल्याशिवायच हे खूप मोठं दुष्कर्म करून आला आहेस. ज्याप्रमाणे विषमिश्रित भोजन करणारे प्राण हरण करतं, तसंच सीता हरणाचं काम तुझे प्राण हरण करील. श्रीराम तुझा वध करतील. त्यांनी आता तुला मारलं नाही हीच तुझ्या दृष्टीनं सुभग गोष्ट समज. अनघा, जरी तू शत्रूची अनुचित अशा कर्माचा प्रारंभ केला आहेस तरी मी तुझ्या शत्रूंचा संहार करून सारं काही ठीक करीन. निशाचरा, तुझे शत्रू जरी इंद्र, सूर्य, अग्नी, वायू, कुबेर आणि वरुण यापैकी देखील असतील तरी मी त्यांच्याशी युद्ध करीन आणि तुझ्या सर्व शत्रूंना उखडून फेकून देईन. मी पर्वताप्रमाणे विशाल तसंच तीक्ष्ण दाढांनी युक्त शरीर धारण करीन. मी महान परिघ हातात घेईन. मी समरभूमीवर झुंजताना जेव्हा गर्जना करीन त्यावेळी देवराज इंद्र देखील भयभीत होईल. राम एका बाणाने मारून जेव्हा दुसऱ्या बाणानं वेध घेऊ लागेल त्याच्या मधल्या वेळात मी त्याच्या रक्ताचा घोट घेईन. म्हणून तू आता पूर्णपणे निश्चिंत हो. मी दशरथ नंदन श्रीरामाचा वध करून तुझ्या तुझ्यासाठी सुखदायक विजयाचा मार्ग सुलभ करण्याचा प्रयत्न करीन. लक्ष्मणासह श्रीरामाला मारून साऱ्या वानरयूथपतींना मी खाऊन टाकीन. तू मजेनं विहार कर, उत्तम वारुणी प्राशन कर आणि निश्चिंत होऊन स्वहिताचं काम करीत राहा. माझ्याकरवी राम यमलोकी धाडला गेल्यावर सीता कायमची तुझ्या स्वाधीन होईल. इथे एकसष्टावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण बासष्टावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.